एका गावात एक शेतकरी इतका म्हातारा झाला की त्याला शेतात काम करता येत नव्हते. त्यामुळे मजबुरीने तो घराच्या अंगणात बसून दिवस काढायचा. त्याचा मुलगा अजूनही शेतात काम करत होता. मधून मधून मुलगा अंगणात आळशी पडलेल्या बापाकडे बघायचा आणि वडिलांना तिथे बसलेले पाहून आता वडिलांचा काही उपयोग नाही असे वाटायचे. तो स्वतः काहीही करत नाही, उलट त्याला त्याच्या बऱ्याच कामात दैनंदिन दिनचर्या मदत करावी लागते. एके दिवशी मुलगा आपल्या वडिलांबद्दल खूप निराश झाला. त्याने एक लाकडी शवपेटी बनवली. घराच्या अंगणात आणून वडिलांना आत यायला सांगितले. वडील काही न बोलता आत आले. झाकण बंद केल्यानंतर मुलाने शवपेटी डोंगराच्या काठावर ओढली, ज्याच्या खाली एक मजबूत खडक होता. फरशीवर पोहोचताच त्याला झाकणावर हलका टॅपिंगचा आवाज आला. वडील झाकण उघडायला सांगत होते. मुलाने झाकण उघडले. त्यामुळे वडील अजूनही तिथेच शांतपणे पडलेले होते. वडिलांनी आपल्या मुलाकडे पाहिले आणि म्हणाले, मला माहीत आहे की तू मला इथून कड्यावर फेकून देशील, पण निघताना तुमच्या फायद्यासाठी काहीतरी सांगेन. तसं करण्याआधी माझ्यासोबतची ही छान लाकडी शवपेटी खडकावर फेकून खराब करू नकोस. त्याशिवाय मला खाली फेकून दे, जेणेकरून भविष्यात तुझ्या मुलांना तुझ्यासाठी नवीन शवपेटी बनवण्याची चिंता करावी लागणार नाही. मित्रांनो, तुम्ही कसे वागता यावर इतर लोकांकडून तुमचे मूल्यमापन होईल. ज्यांच्याकडून तुम्हाला आता काहीच मिळणार नाही अशा लोकांशी तुम्ही कसे वागता? तुम्ही त्यांच्याशी समान आदराने वागता का, जसे तुम्ही कोणत्याही परोपकारीसोबत कराल? तुम्ही याचा विचार करा आणि प्रत्येकाशी आदराने वागा. तर.